नमस्कार गावाल्यांनो, मी Retired Chakarmani. आज मी अ, हापूस कलम बाग साफसफाईची कामात चाललेली ती दाखवत आहे. माझ्याबरोबर माझे मित्र आहेत दीपक यादव. ते आता जरा तयारी करतात मशीनची हत. ती झाली का तुमका दाखवतोय. त्याने आता ह्या बागेत ना मशीन चालू केल्यान. ह्या ह्या असा सगळा गवात वाढलेला असतं, ह्याची साफसफाई केली ना का आता एक महिना दीड दीड महिन्यान ही आंब्याची कलमा ज्यांची कोणची हत ती मोहरक सुरुवात होतली. त्याच्या अगोदर बागेत साफसफाई करूची लागता, कारण का नंतर फवारणी येता आणि मग जे बारीक सारीक कीटक बिटक असतात ते मोहरावर बसू नये, त्याच्यासाठी बागेत स्वच्छता असणं जरुरी असता. म्हणून ह्या चाललेला असा. तर आमचे मित्र ते हे बघा, ते आता हे मशीन मारतं. त्यांका विचारलंय मी, तर त्यांनी सांगल्यानी एक तासाचे पाचशे रुपये सगळा त्यांचाच, फक्त मारून सगळा देणार. गवत बिवत जे का असा जा काय साफसफाई, पेट्रोल वायर वगैरे सगळं काय लागणारा खर्च तो त्यांचो. एका तासाचे पाचशे रुपये घेतात ते आणि ही साफसफाई सगळी करून देणार. हे बघा, ही अशी कलमा असत त्यांच्या बागेत, ते काम करू गेलेत कोणची तर. त्यांचा तर काय असा कॉन्ट्रॅक्ट दोन तीन तासाचा तर करणार नाही जाणार. ती अशी लहान मोठी मेलेली जगली सगळी कलमा असत त्याच्यात. तर तर त्यांचं काय तसं त्यांका असात कोणाक तर त्यांनी संपर्क करावा माझ्याशी. माझी सगळी माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळातं. असं ते एखाद्या गरिबाला काम मिळत असेल तर बरं आहे ना. बघा, आणि आजचा माझा कसा व्हिडिओ आवडला आहे बघा. त्याने आता ह्या चालू केलं नाही काम, तर आता पूर्ण करतील, कधी करतील तर माहीत नाही, पण माझा मिशन फत्ते झाला. मी आता थोड्या वेळाने निघतलो. ओके, ही अशी कामं असतात कोकणात. हे आतापासूनच चालू झाले हो. उगाच आंबे ना गावं जानेवारी फेब्रुवारी महिन्यात, म्हणून तर ह्या काम असं करूचं लागतं आतापासूनच. तर माझा आजचा ह्यो व्हिडिओ कसो आवडलो काय, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. ओके, जय कोकण.